अ, नमस्कार.
नमस्कार.
सर, तर अ, आपलं नाव आणि पूर्ण पत्ता एकदा सांगायचं.
स्वप्नील अ, गणेश राठोड, पत्ता अ, तालुका परतूर, जिल्हा जालना, कनकवाडी.
अच्छा.
आम्ही हे अ, महिन्यापूर्वी सोडलं होतं.
अच्छा, तर आर पी एस शहात्तर आणि Bactorich kit सोडायच्या अगोदर या आपल्या केळीची कंडिशन कशी होती?
कंडिशन थोडी खालवल्यासारखी होती.
हं.
अ, वाढीत अ, काही अ, वाढीत अ, थोडा फरक जाणवला हे सोडल्यानंतर.
अच्छा अच्छा.
अ, पांढऱ्या मुळाची संख्या वाढली, पानं थोडे हिरवे झाले.
अच्छा अच्छा म्हणजे वाढ चांगली झाली, याचा बुंदासुद्धा मजबूत झाला आहे.
आणि थोडा हां हो.
तर बरं, आपल्या मते आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांनी केळीसाठी हे ऑर्गेनिक जे आपलं आर पी एस शहात्तर आणि बॅक्टरीज आहेत ही वापरायला पाहिजेत?
हां. हो, वापरायला पाहिजे, चांगलं आहे ते.
बरं, हे औषधी सोडल्यानं तुम्हाला जरा महाग वाटते का, कसं वाटतं?
नाही नाही, चांगले आहे, स्वस्त आहे आणि ऑर्गॅनिक आहे ना.
बरोबर आहे. तर आज आपल्याला ऑर्गेनिक काळाची बी गरज आहे. आज पेस्टिसाईज म्हणजे केमिकलचा वापर करून करून आपण शेतकरी जास्त खालावत आहे, परंतु रिझल्ट पाहिजे तेवढे मिळत नाहीत. बरोबर आहे. चला ठीक आहे.